तुम्ही शिक्षकांची भेट घेतली काय?
अ, शालार्थ I D घोटाळ्यामध्ये जे काही शिक्षक अ, आता त्यांच्यावर अडचणी आल्या आहेत, ज्या संचालकांनी, ज्या शाळा चालकांनी बदमाशा केल्या, अपॉइंटमेंट आधी शिक्षकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांना प्रलोभन देऊन खोट्या पद्धतीने शालार्थ I D तयार करून त्यांच्या अपॉइंटमेंट केल्या. त्यांना अजून कुठल्या प्रकारचं गंडवलं असेल ते मला माहिती नाही, कारण अपॉइंटमेंट करताना तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे शाळेमध्ये. एखादा शाळेत टीचर लागायचं असेल तर ते अपॉइंटमेंट करण्याच्या पूर्वी काय काय होतं ते वेगळी परिस्थिती आहे. काही तर लोकांनी लोन काढले आहेत, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये लोन काढले आहेत, ते लोक या ठिकाणी आहेत. पण ज्या संचालकांनी गुन्हा दाखल केला, ज्या संचालकांनी बदमाशी केली आहे, यांच्या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे सरकारने. मी आता बोललो शिक्षण मंत्र्याशी, मी उद्याही बोलणार आहे. या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे, या सर्वांच्या प्रॉपर्टी लिलाव केल्या पाहिजे आणि या शिक्षकांना कसं त्या ठिकाणी उद्या आधार देता येईल, कारण यांचा काही दोष नाही आहे. यांना ऑनलाईन त्या ठिकाणी त्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतला, त्यांनी त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली, बारा बारा वर्ष झाले शिक्षक शिकवतायत, बारा बारा वर्षापर्यंत त्यांचा पगार चालू आहे. अशा वेळी मात्र शासन त्यांना काही वाऱ्यावर सोडणार नाही. निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमचे दादा भुसेजी आणि आम्ही सर्व या यांची चर्चा करू आणि त्यातनं या शिक्षकांना काय न्याय देता येईल ते देऊ.
आज तुम्ही सावनेरला रुग्णालयाचं लोकार्पण केलं.
मी माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने आणि सर्व शिक्षकांची वेदना घेऊन या ठिकाणी आलेल्या आहोत. मागील सहा महिन्यांपासून शिक्षकांचे वेतन बंद आहे. आर्थिक टंचाईला सामना करावा लागत आहे. आज काही शिक्षकांवर मानसिक परिणामसुद्धा झालेला आहे, ते आत्महत्या करायला निघत आहे. या एकच कारण आहे की सहा महिन्यांपासून वेतन बंद आहे. घर कुटुंब कसं चालवावं, घरचे म्हातारे लोक आहेत त्यांचा औषधांचा खर्च कसं चालवावं, मुलांचा खर्च कसं चालवावं, घरांचे हप्ते कसे फेडवावे, एकंदरीत घर खर्च न चालवता येणाऱ्या शिक्षकांवर ही आज पाळी आलेली आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवत असताना शिक्षक अतोनात परिश्रम, एक अध्यापनाचं नियमित कार्य करत आहेत. आज पेट्रोल टाकायला पैसे नसताना सुद्धा ते आपलं शाळेत नित्यनियमाने जात आहेत ना, सहा महिन्यांपासून वेतन नाही आहे. यावर आम्ही पालकमंत्र्यांना पगार सुरू करण्यासाठी मागणी करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
अ, किती शिक्षक आहे म्हणजे?
जवळपास सहाशे बत्तीस शिक्षकांचे वेतन रखडलेले आहे. एक हजार छप्पनची यादी होती, त्यातून काही वगळले गेलेले आहेत. सध्या सहाशे बत्तीस शिक्षकांचे पगार अजूनही थांबलेले आहेत.
आज डी सी पी ऑफिस बी गेलते तुम्ही? D C P office.
हा डी सी पी ऑफिसला गेलो असता त्या ठिकाणी अधिकारी उपस्थित नसल्यामुळे आम्ही डायरेक्ट या ठिकाणी आलेलो आहोत. आता पालकमंत्री यांना भेटून या समस्येचं निराकरण काय होईल यावर आम्ही उत्तर मागायला तयार आहोत सर.
काय कारण आहे?
अ, सर, माझं नाव राणी वामन चौधरी. मी राणी लक्ष्मीबाई प्राथमिक शाळा अ, पारशिवनी येथे कार्यरत आहे. तर अ, यासाठी की जो शालार्थ घोटाळा झालेला आहे, सहा महिन्यापासून आमचे प- वेतन थांबलेले आहेत आणि सहा महिन्यापासून आम्हाला भरपूरशा आर्थिक अडचणीला सामना करावा लागत आहे. आमची अ, जे इथे सर्व शिक्षक मंडळी जमलेली आहे, इथे चारशे ते अ, साडेचारशे शिक्षक मंडळी आज इथे उपस्थित आहे. सर्वांचं एकच निवेदन आहे की त्या अ, शासनाने अ, आमच्या अ, गोष्टीवरती खंबीर लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर आमचे वेतन करावे, कारण हा जो घोटाळा झालेला आहे यामध्ये शिक्षक कुठेही दोषी नाही. कारण शिक्षक हा रीतसर जाहिरात अ, जाहिरात पाहून किंवा मुलाखत देऊन त्या शाळेमध्ये नियुक्त झालेला असतो आणि त्यानंतर अ, जी काही प्रक्रिया घडते त्याचे डॉक्युमेंट्स बनवण्याची, अ, त्याचे अ, जसं म, नियुक्ती आदेश आहे किंवा शालार्थ I D आहे, अ, ही जी अ, प्रक्रिया आहे, याच्यामध्ये शिक्षक हा कुठेही इन्व्हॉल्व नसतो. याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतोय ते शाळेचे संचालक किंवा अ, अधिकारी. तर ह्या सर्व गोष्टी त्यांना माहीत असते सर. या आणि आम्हाला मुद्दाम या सर्व गोष्टीमध्ये भरडल्या जात आहे, काही चूक नसताना. तर आज या अ, राखीद्वारे आम्ही माननीय मुख्यमंत्री सरांना ही राखीसुद्धा पाठवत आहे आणि सोबत आमचं निवेदनसुद्धा आहे की लवकरात लवकर आमच्या सर्व गोष्टीवरती गांभीर्याने लक्ष द्यावे आणि आमचं जे वेतन आहे रखडलेलं सहा महिन्यापासून ते वेतन अ, सुरळीत करावं. कारण भरपूरशा अशा गोष्टी आहेत सर, इव्हन एवढं की आमच्या मुलांची तब्येत जरी बिघडली तर आम्हाला त्या मुलाला अ, हॉस्पिटलमध्ये न्यायची सुद्धा आज कंडिशन नाही आहे.
हो, आज हे बैठक घेतली, काय नाही
माहिती असेल.
नाही, ही बैठक जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे. परंतु दुसरा एक प्रश्न निर्माण असा झाला आहे की आपल्या विभागामध्ये शालार्थ I D घोटाळा मोठ्या प्रमाणात झाला. शालार्थ I D घोटाळ्याच्या संदर्भामध्ये दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये मी असं म्हटलं होतं विधान परिषदमध्ये की जे अधिकारी दोषी आहेत त्यांना तुम्ही बिलकुल बिंदास जेलमध्ये टाका, या भूमिकेवर मी आजही कायम आहे. परंतु विनाकारण त्या शिक्षकांना त्रास व्हायला नको, या शिक्षकांचं नुकसान होता कामा नये. याच्यामध्ये काही लोकांच्या अपॉइंटमेंट्स जेन्युइन आहेत आणि त्यांच्या फक्त शालार्थ I D जो आहे तो शिक्षण उपसंचालक कार्यालयाने दोन दोन वर्ष, चार चार वर्ष, पाच पाच वर्ष दिला नाही, ही त्यांची चुकी आहे आणि म्हणून त्यांनाही थांबवून दिलं. यांचे जर पगार थांबले तर यांचे कुटुंब चालणार कसं? आणि म्हणून ती आजच्या सभेमध्ये बावनकुळे साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे की याच्यामध्ये तोडगा काढला पाहिजे. चौकशी जी आहे एस I टीच्या मार्फत किंवा शिक्षण संचालक कार्यालयाच्या मार्फत ती जी चौकशी सुरू आहे ती सुरू राहील ना, त्याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्याच्या बाबतीमध्ये सरकार जे काही नियमाप्रमाणे निर्णय घेईल तो वेगळा भाग झाला, पण विनाकारण बाकीच्या सगळ्या लोकांचा पगार थांबवणं हे योग्य नाही, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे.
मास्टरमाइंड यातलं नागपूरचं मिळालं, आज दोन आरोपी मिळालेले आहे.
हो, तो चोर आहे ना, जो मिळाला वाघमारे नावाचा तो चोर आहे. मीच म्हणतो ना, एका ओमनगर प्राथमिक शाळेची एक बांते नावाची शिक्षिका होती, तिला दहा वर्षापर्यंत दहा वर्षापर्यंत शालार्थ I D दिला नव्हता. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा त्याला मी वॉर्निंग दिली, म्हटलं एक आठवडा तुझा, दुसरा आठवडा तुझा, तिसरा आठवडा तुझा. म्हटलं याच्यानंतर जर त्याचा निकाल तू लावला नाही तर मी तुझ्या कार्यालयात येऊन बसीन. तोच मास्टर माइंड आहे, चोर आहे, करोडो रुपयाची संपत्ती त्यांनी जमा केलेली आहे, तर त्याला माफी नाही. पण याच्यामध्ये या शिक्षकांना नाहक त्रास होऊ नये ही आमची भूमिका आहे.